रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेने अशोक वाटी ते का जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ढोल वाजवीत काढला धडक मोर्चा महाराष्ट्र शासनाकडून सामाजिक न्याय विभागाच्या होत असलेल्या विविध योजनांच्या अन्यायाविरुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब या आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटी द्वारा स्थापन केलेल्या महाविद्यालय जीर्ण होत असल्याबाबत वसंत गाडगे गाडगेबाबा अमरावती विद्यापीठच्या भ्रष्ट व भोंगल कारभाराविरोधात रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेचे अकोला जिल्हाध्यक्ष तथा विदर्भ सरचटणीस आकाश शिवराळे यांच्या नेतृत्वात दिनांक दहा सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता वाटिका ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ढोल वाजवीत होशमेआ होशम्याओ चे नारे देत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धडक मोर्चा काढण्यात आला तर यावेळी राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शिक्षण मंत्री, मंत्री, मंत्री जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या फोटोला बेश्रमाचा हार घालून निषेध व्यक्त करण्यात आला तसेच जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले यावेळी शेकडो विद्यार्थ्यांनी या मोर्चात सहभाग नोंदवला होता आज आम्ही सामाजिक न्याय विभागाचे मंत्री तथा महाराष्ट्र शासनाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची या ठिकाणी स्थापना केलेली आहे स्वतः त्यांच्या पावन स्पर्शांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे महाविद्यालय त्या ठिकाणी निर्माण झालेले आहे परंतु महाराष्ट्र शासन नेहमी त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन एज्युकेशन सोसायटीच्या महाविद्यालयाकडे दुर्लक्ष करत आहे त्यांचा बाबासाहेबांनी स्थापन केलेले महाविद्यालय बंद पाळण्याचा या ठिकाणी मानस महाराष्ट्र सरकारचा दिसून येत आहे असंख्य इमारती त्या ठिकाणी जीर्ण झाल्या असून या ठिकाणी महाराष्ट्र शासन कुठल्याही प्रकारे त्याच्यावरती या ठिकाणी अंकुश न लावता त्याचा विकास व जीर्णोद्धार करत नसल्यामुळे आज आम्ही महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी धिक्कार केला आहे व त्याचप्रमाणे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा सुद्धा आम्ही बंगळ कारभार मागील तेरा ऑगस्ट रोजी आंदोलन करून त्या ठिकाणी समोर आणला होता आमच्या मानण्याचे निवेदन सुद्धा आम्ही त्यांना दिले होते की दोन हजार चोवीस चुण परीक्षेतील विद्यार्थ्यांना सरसकट पास करा कारण विद्यापीठ प्रशासनाने केलेल्या चुकीच्या उत्तरपत्रिका आमच्याकडे आहे त्यामध्ये विद्यापीठ प्रशासनाने विद्यार्थ्यांना हेतू पुरस्परपणे नापास केले असल्याचे सबळ आमच्याकडे असून विद्यार्थ्यांकडून आर्थिक व्यवहारापोटी करोडो रुपयाचा भ्रष्ट कारभार विद्यापीठ प्रशासन करत आहे आणि करोड नसून तर अब्ज रुपयाची जनसामग्री विद्यापीठ प्रशासनाकडे त्या ठिकाणी जमा झालेली असून त्याच्यावरती अंकुश कोणी लावत नसल्यामुळे आम्ही आज महाराष्ट्र शासनाचे राज्यपाल महोदय यांना निवेदन देऊन आमच्या मागण्याचं निवेदन त्या ठिकाणी सादर करीत आहे व आज आमच्या मागण्याचे वारंवार निवेदन देऊन महाराष्ट्र शासन व विद्यापीठ प्रशासन दखल घेत नसल्यामुळे आम्ही बेसरमच्या पुलांचा हार घालून त्या सगळ्या महाराष्ट्र शासनातील संत काळगेबा अमरावती विद्यापीठ प्रशासनातील प्रतिनिधींचा या ठिकाणी धिक्कार व निषेध या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध केला बेश्रमच्या पुलामागता हार घालण्याचं कारण असं आहे की गेल्या अनेक दिवसापासून आम्ही महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व संत काळगेबाबा अमरावती विद्यापीठ प्रशासनाचे कुलगुरू व प्रशासकीय अधिकारी यांना गेले अनेक निवेदन दिले आणि त्या संदर्भाचे संदर्भ सुद्धा आमच्याकडे आहेत परंतु आमच्या निवेदनाची कुठली दखल त्यांनी घेतल्या नसल्यामुळे एवढं बेश्रम प्रशासन कसं असू शकते हा प्रश्न समोर निर्माण झाल्यामुळे आम्ही त्यांना बेश्रम तार घालून या ठिकाणी चलो ओके okay.